नमस्ते, आज मी अंड्याचे आप्पे बनवते. त्याच्यासाठी आपल्याला मी तीन असे अंडी घेतले, गाजर घेतले, शिमला मिरची, कोथिंबीर, कांदा, आलं लसूण बारीक कापून घेतले, टोमॅटो, बटर किंवा तेल, चवीनुसार मीठ आणि हळद आणि मिरचीचा ठेचा. आता आपण हे सगळं पहिलं एक करूया. शिमला मिरची, कांदा, गाजर, आलं लसूण बारीक चिरलेली, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता, तिखट कमी तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण एक करूया. आता हे सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेतल्यात. आता आपण अंडे फोडून घेऊया. आता हे अंडे आपण फोडून घेतले, तिन्ही अंडे घेतले. तुम्ही भाज्या अंडा कमी जास्त करू शकता. हे पात्र मी गरम करत ठेवले, त्याला आपण थोडं बटर लावूया. आता हे आपलं आप्पे पात्र पण तापलेलं चांगलं आहे. आता आता हे आपण बॅटर बनवलंय ते टाकूया. माझं आप्पे पात्राचं साचा आहे जो आहे ना, आतमध्ये वाट्या ते छोटे आहेत. आता ह्याच्यावरती आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवूया. आता आपण याला पलटी करूया. पलटी करून झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता हे सगळे आपले झालेले आहेत. आता तुम्हाला एक मी फोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये पण चांगले शिजलेले आहेत. हं? आता हे कशाबरोबर खायचे? टोमॅटो सॉस, हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटोची ही चटणी मी केलेली आहे, शेजवान चटणी, कशाबरोबर हे तुम्ही खाऊ शकता. इतके खायला छान चवीला लागतात ना. आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.